नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. अ, आज आपण आलो आहोत भोरवाडी या ठिकाणी. भोरवाडी हे गाव अ, अवसरे बुद्रुक जिल्हा परिषद गटामध्ये येतं. अवसरे बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये हे गाव येतं. या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे दोन्ही उमेदवार आहेत. अ, आपण त्यांना विचारणार आहोत या भागात जो काही त्यांना मत मतदारांची प्रतिक्रिया आल्यात, अ, काय सांगा या ठिकाणी तुम्हाला मतदारांच्या कशा प्रतिक्रिया आल्या, अ, काय सांगा त्याबद्दल?
आम्ही आज अवसरी बुद्रुक अवसरी खुर्दमध्ये बोरवाडी आणि भोरमळा या परिसरामध्ये प्रचार करीत आहोत. खरं तर आत्ता भोरमळ्यातून येत असताना साधारणतः एक महिन्यापूर्वी आम्ही रस्त्याचं भूमिपूजन केलेलं होतं. त्या भूमिपूजनाच्या नंतर आज मी आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी काम चालू होतं. लोकांचा अत्यंत समाधानी लोकं मला दिसली. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील त्या ठिकाणी आम्हाला लाभला. आमच्या सर्वांचे नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री हे ज हे आज आमच्यामध्ये नाही. खरं तर क्षणोक्षणी त्याची आठवण आम्हाला त्या ठिकाणी दादांची येते आणि आम्ही ठरवलं आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पाडत असताना अत्यंत शांततेने, नम्रपणे मतदारांना त्या ठिकाणी सामोरं जायचं. कोणताही गाजावाजा त्या ठिकाणी करायचा नाही. फक्त व मतदारांना विनंती करायची आणि आम्हाला खात्री आहे की नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेले पस्तीस वर्ष काम करत असताना मला सर्वच थरामधून त्या ठिकाणी माझी ओळख आहे. भोरवाडी आणि भोरमळा हे आमच्या नातेसंबंधातील स- सर्व मंडळी त्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं सर्वांनीच मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आमच्याबरोबर गावातील सर्व आमच्या पक्षाचे कार्यकर्ते अत्यंत नम्रपणे सर्व समाजाला त्या ठिकाणी सामोरे जात आहेत आणि मतदारांना विनंती करतायत की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करा. धन्यवाद.
नक्कीच अ, या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार घरोघरी जात आहेत, मतदारांना अ, जे काही चिन्हाची आहे ती माहिती देत आहेत. मात्र यामध्ये कोणतीही मोठी प्रचार यंत्रणा राबवली जात नाहीये, कोणत्याही मोठ्या प्रचार सभा घेतल्या जाणार नाहीत असं या ठिकाणी उमेदवार सांगत आहेत. एक पाहिलं तर हे सगळ्या प्रकारे एक प्रकारे अजितदादांना ही आदरांजलीच असेल. अ, काय सांगाल या ठिकाणी आल्यानंतर बोर्डेच्या मतदारांना काय आवाहन करणार?
मी अ, भोरवाडीतील सर्व ग्रामस्थांना अ, आवाहन करणार आहे का जिल्हा परिषद अ, गटाचे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार विष्णू काका धर्माजी हिंगे यांच्या ठिकाणी दोन नंबरला या ठिकाणी अनुक्रमांक आहे जिल्हा परिषदेसाठी आणि समोर घड्याळ आहे आणि पुढे बटन, त्या ठिकाणी बटन दाबायचं आहे आणि काकांना चांगल्या मताधिक्याने या मतदारसंघात निवडून आणायचं आहे.
जिल्हा परिषदेसाठी.
त्याचप्रमाणे पंचायत समितीला अवसरी बुद्रुक गणामध्ये मी स्वतः निलेश नामदेव टेमकर, माझी निशाणी घड्याळ आहे आणि त्याच्यासमोर या ठिकाणी बटन दाबून बटन दाबून हे मलासुद्धा चांगल्या प्रकारे मताधिक्याने निवडून या ठिकाणी आणायचं आहे. एवढंच आवाहन करणार आहे की येत्या सात तारखेला सर्वांनी घड्याळासमोर दोन्ही बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार का विष्णू काका हिंगे आणि मी आम्हाला चांगले मताधिक्याने निवडून द्या हीच या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना विनंती करत आहे.
तुम्ही आता भोरवाडीमध्ये आलात, मतदारांच्या काय प्रतिक्रिया होत्या, अ, काय भावना होत्या,
नाही, खूप चांगला प्रतिसाद आम्हाला सकाळपासून या ठिकाणी लाभलेला आहे. अनेक तरुण सहकारी भोरवाडीमधील आमच्याबरोबर आहेत. सभापती आनंदराव शिंदे, स सभापती संतोष शेठ भोर, विकास शेठ भोर, सगळेच आपले शिवदास शिवदास भोर, ही सगळी मंडळी, कल्याण आबा शिंदे, ही सर्व मंडळी आमच्याबरोबर सकाळपासून आत्तापर्यंत या प्रचार यंत्रणेत आहे. सर्व ते नियोजन पुढं चालतात. मी
काय आश्वासन दिले मतदारांनी तुम्हाला इथे?
नाही, काही काळजी करू नका, आम्ही व नामदार वळसे पाटील साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहे. विकासाबरोबर आम्ही थांबणार आहे.
अ, नक्कीच या उमेदवारांना अ, आश्वासन दिले का आहे की आम्ही तुमच्या पाठीशीच थांबणार आहे, असं या उमेदवारांना, दोन्ही उमेदवारांना भोरवाडीच्या च्या मतदारांनी आश्वासन दिलं आहे. आपल्यासोबत काही अ, मतदार आहेत, आपण त्यांच्या काय भावना आहेत जाणून घेऊया. आणि काय सांगाल, आज पाहिलं तर एक अ, अजितदादा गेले, मोठी पोकळी तयार झाली, अ, लोकांमध्ये कुठंतरी एक अ, सहानुभूती वाटते का ह्या राष्ट्रवादी पक्षाबद्दल?
नक्कीच.
हां हां
ज्यावेळेस आदरणीय अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झाल्यामुळं लोकांची भावना एक राष्ट्रवादी पहिली होती, त्याच्यापेक्षा पण अजून भावनिक लोक झालेले आहेत.
हं, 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 हं.
त्यामुळे लोकांनी ठरवलेले ह्या काळात राष्ट्रवादीला सर्वात जास्त निवडून देण्याची ताकद लोकांनी ठरवलेली आहे.
लोकांनी ठरवलं लोकांनी ठरवले. दादा काय सांगाल, कुठेतरी एक भावनिक लाट तयार झाली का?
असं आहे, नामदार साहेबांनी हे आमचे दोन उमेदवार दिलेत, तर हे दोन्ही उमेदवार आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणणार आहे.
दोन्ही उमेदवार.
हा, दोन्ही घडलेले उमेदवार आहे. घडल्यासमोर बटन दाबणार आणि निवडून आणणार आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव कोंडीभाऊ सखाराम शिंदे, अवसर अव अवसर खुर्द शिंदे म्हणा.
हं. राहणार शिंदे. अं, दादा काय सांगाल, एक आता एक भावनिक लाट तयार झाली का? अं, आ- दादा कुठेतरी बोललं जाते मतदारांमध्ये की अं, की घड्याळासमोरचं चिन्ह दाबून एक दादांना श्रद्धांजली द्यायची, असं मतदार कुठून तरी खालून आवाज येतो चर्चेचा.
हो, हो, आम्ही गेले आठ दिवस या मतदारसंघामध्ये पंचसीमेच्या हिंडत असताना त्याच्यानंतर गेल्या चार दिवसापूर्वी आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं अपघाती निधन झालं. आम्ही दोन दिवस त्या तिकड ठिकाणी बारामतीला जाऊन आलो. तिथून पुढचं जे आम्ही परत दोन दिवस प्रचार करतो आहे, तो लोकांच्याच मतदारांचा सूर येतो की आता हे मतदान जर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केलं तर अजितदादाला त्याचं त्या ठिकाणी समाधान वाटेल की मी ज्या सभेसाठी बारामती चार सभा घ्यायच्या होत्या त्या सभेसाठी मी सकाळी निघालो आणि सा पावणे नऊच्या दरम्यान माझं त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामुळं म्हणजे रात्रंदिवस काम करणारा हा दादा पहाटे पाच वाजल्यापासून काम का चालू करतो, संध्याकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत महाराष्ट्राच्या राज्यामध्ये काम करत असताना त्यांनी खूप मोठा झंझावात त्या ठिकाणी तयार केला. आज त्याचं श्रेय मतदारांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नक्कीच मिळेल आणि मला खात्री आहे आंबेगाव तालुक्यातील पाच जिल्हा परिषद आणि दहा पंचायत सीटं ही निवडून येतील अशी नक्की मला या ठिकाणी काय म्हणजे शाश्वत वाटतंय.